साहेब नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव सांगा साहेब.
प्रभाकर खंडेराव गडकरी,
अं, मुक्काम पोस्ट,
मुक्काम पोस्ट शिवनई,
अं, मोबाईल नंबर सांगा साहेब आपला.
सत्त्याण्णव सहाशे एकोणऐंशी सत्तर चारशे एक्केचाळीस.
आज आपला हा गुलाबाचा प्लॉट आहे, हा किती वर्षाचा गुलाबाचा प्लॉट आहे?
हा दुसऱ्या वर्षाचा प्लॉट आहे.
दुसऱ्या वर्षाचा गुलाबाचा प्लॉट आहे. याला तुम्हाला फुटीला प्रॉब्लेम होता, म्हणजे फुटी मागे पुढे वाटत होत्या, तर तुम्ही बावस्कर टेक्नॉलॉजीचं कोणतं कोणतं प्रोडक्ट वापरलं?
हो, जर्मनेटर आणि प्रीतम.
अं, आज स्प्रे होऊन कितवा दिवस आहे आज प्लॉट?
आज स्प्रे होऊन हा सहावा दिवस आहे आज.
तुम्हाला प्लॉटमध्ये काय फरक वाटतंय?
प्लॉटमध्ये हेच दांडीला फरक वाटतोय, फुटव्यात सारखेपणा दिसतोय.
म्हणजे जे प्लॉटमध्ये व्हेरिएशन होतं, मागे पुढे फुटी होत्या, फुटीला जोम नव्हता, तर
इकडं फुटीला जोम नव्हता, त्या फुटी आज सारख्या वाटताय, काळोखी चांगली वाटती असं. आणि दांडी विग हो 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 विगर पण चांगला दिसतोय आज असं.
प्लॉटमध्ये विगर पण चांगली भेटली, लांबी पण चांगली भेटते तुम्हाला काडीला. बाकीच्या लोकांना काय सांगसाल आपण जर्मिनेटर प्रिझम संदर्भात?
हेच का भाऊ चांगलं आहे, फुटीसाठी चांगले आहे आणि विगर चांगल्यापैकी आहे भाऊ असं.
आणि बाकीच्या प्लॉटला पण आपल्या प्लॉटला वापरसाल का बाकीचे दुसरे प्लॉट?
हो हो, मी आता दुसऱ्या प्लॉटला आजच स्प्रे केला आहे परत. हे हा स्प्रे परत केला आहे का मला चांगला रिझल्ट मिळाला आहे पहिल्या प्लॉटला. सहा दिवसापूर्वी मी मारला होता, पण मला चांगला रिझल्ट मिळाल्यामुळे आज परत मी तो दुसऱ्या प्लॉटला तोच स्प्रे आज घेतला आहे असं.
धन्यवाद.